नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आज आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून e pik phani या संदर्भात आज आपण छोटंसं अपडेट पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर आपणास कोणत्या योजनेची व कोणत्या शेतीविषयक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनेलला नक्की कमेंट करून नक्की सांगा, तर आपण ती माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या ह्या व्हिडिओला. शेतकरी बांधवांनो, तर e pik phani ॲप हा सर्व्हर सुरळीतपणे चालू झालेले आहे. तर e pik phani ज्या शेतकऱ्यांनी करायची राहिली आहे ते आपण नक्कीच लवकर पूर्ण करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, e pik phani पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपल्या सातबाऱ्यावर पिकाची नोंद नक्कीच होऊन जाईल. तर बांधवांनो, तर कसा वाटला आजचं एक e pik phani या संदर्भातलं एक छोटंसं अपडेट. असेच आपल्या शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.